आत्मनिर्भरतेबरोबरच आत्मविश्वास तसेच बौद्धिक संपन्नताही युवकांमध्ये आहे. सामाजिक मूल्यांची आणि राजकारणाची चांगली जाण ही युवकांमध्ये असल्यानंच अत्यंत निर्भयपणे हे युवक अलीकडच्या काळात व्यक्त होताना दिसले आहेत. बार्शीच्या राजकारणासह राज्य आणि देशातील राजकारणाचा मुख्य केंद्रबिंदू यापुढच्या काळात युवक असणार यात शंका नाही. सत्ता हाती सोपवताना ती पुन्हा माघारी घेण्याची क्षमता अंगी असणाऱ्या युवकांना राजकारणाचं आकलन पूर्वीपेक्षा अधिक आहे असं मान्य करताना त्यांच्यामधील अभ्यासवृत्तीदेखील आपल्याला मान्यच करावी लागेल. मध्यंतरी लोकसभा निवडणुका झाल्या. धाराशिव, सोलापूर, माढा यासह राज्यातील लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांकडून भविष्यातील अपेक्षा थेटपणे समाजमाध्यमांवर तसेच प्रत्यक्ष भेटीवेळी या युवकांनी बोलून दाखवल्याचं अनेक ठिकाणी घडलंय. राजकारणाचं अचूक आकलन या युवक वर्गाला ज्या प्रकारे आहे, तसंच सामाजिक जबाबदारीची त्यांची जाणीव विकसित होताना दिसत आहे. बार्शीच्या राजकारणातही अनेकदा हा सामान्य युवकच निर्भयपणे समोर येताना दिसलाय. देशातील सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पराभव स्वीकारावा लागलाय. याचं कारण म्हणजे तुमच्या हाती सत्ता दिल्यानंतर सामान्य जनतेच्या हिताचे निर्णय, धोरणे यावर अधिक लक्ष केंद्रित करताना महागाईलाही नियंत्रित करण्याची जबाबदारी सत्ताधारी म्हणून तुमची आहे, पण तुम्ही त्यात कमी पडला असं ठामपणे सांगणारा हा युवकच होता. स्वामी विवेकानंदांपासून ते आचार्य दादा धर्माधिकारी यांच्यापर्यंत अनेकांनी समाजमाध्यमांसह सर्वत्रच अतिशय निर्भयपणे व्यक्त होणाऱ्या युवकांना राजकारणाचं अचूक आकलन असल्यानं आपसुकच सत्तेच्या चाव्या कोणाच्या हातात टेकवायचा याचा निर्णय घेण्याइतपत आजचा युवक आता पोक्त झाला आहे. स्वसामर्थ्य आणि स्वसमर्थन या गुणांमुळं पुढच्या काळात गल्लीपासून दिल्लीपर्यंत युवक हाच राजकारणाचा केंद्रबिंदू असणार आहे, हे निर्विवाद आहे. आता कोणाकडेही सत्ता असली तरी देश हा युवकांच्याच हातात आहे, अशी आजची एकूण परिस्थिती आहे. युवा शक्तीचं महात्म्य आहे, महत्त्व आहे, ते समोर ठेवलं आहे. देशाला महासत्ता बनवण्याची शक्ती ही युवकांमध्येच आहे, असं भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनीही उल्लेखन केलं. याची प्रचिती आता इतर क्षेत्रात ज्याप्रमाणे केली जाते आहे, तदनंतर राजकारणातही ती अनुभवायला मिळते आहे. समाज माध्यमांवरील लोकसभा निवडणुकीसंदर्भात युवकांच्या प्रतिक्रिया, भावना ह्या पाहिल्यास त्या किती थेट आणि निर्भय होत्या हे सर्वांनीच पाहिले. भारताच्या सत्तेचा निर्णय देणाऱ्या 2014च्या निवडणुकांमध्ये सर्वात मोठी भूमिका ही युवक वर्गाची होती, हे साऱ्या देशाने मान्य केले.
आताच्या राजकारणात जे प्रचारतंत्र विकसित झालंय त्यात समाज माध्यमांचाही समावेश होता. मागील काळातील काही निवडणुका पाहिल्या तर बहुतांश राजकारण्यांनी समाज माध्यमांचा प्लॅटफॉर्मला प्राधान्य दिल्याचं सर्वांनीच पाहिलं आहे. आजच्या घडीलाही समाजमाध्यमे प्रौढांपेक्षा युवकांच्याच हाती आहेत अशी परिस्थिती आहे. याचा सारासार विचार केल्यास राजकारणासंबंधीचे भाष्य असो वा राजकारण्यांकडून अपेक्षा असो, यावर अतिशय निर्भयपणे हा युवक व्यक्त होताना दिसला आहे. येणाऱ्या काळात ज्या कोणत्या निवडणुका होतील त्यातही आता या युवक वर्गाचीच भूमिका ही महत्त्वाची असणार आहे.